आजी मला खर्ची दे. थांबा.
आणि दीदीला पण देशील का त्याच्यातून थोडे?
आणि दीदीला द्या त्याच्यातून. यशला आता लईच भेटले मस्त खर्ची.
आणि दीदीला पण द्या थोडे.
अनुष्काला, यशला नवीन कपडे घेतले. यशला हाय जायचंय, कशाला खराब करायचं, त्याच्यामुळे तिने घातलं नाही. आणि आज आम्ही बसने जाणार आहे.
आजीने आम्हाला खर्चायला दिले.
अनुष्काचे पप्पा काय आले नाही घ्यायला, तर मम्मी पण सोबत आहे, सपना पण सोबत आहे.
जीव लावून ठेव बाई.
सपनाला पण मामाच्या गावाला जायचंय.
वीस हजार रुपये.
मला
सपना मावशी येते आमच्यासोबत.
सपना मावशी आमच्या सोबत येते. ए माई कस काय मावशी ग? तर सपना पण आमच्या सोबत येते.
मी बोल.
आम्हाला जोडी. आम्ही सगळेजण आता बसने मस्त एन्जॉय करीत जाऊ, पण बसमध्ये गर्दी नसली तर बरं होईल, कारण आज सुट्टीचा शेवटचा दिवस आहे.
भार्गवची चिडचिड राहिली, झोप यायला लागली त्याला.
मम्मी, पाणी दे गं थोडं.
एक काम कर ना मग, पर्सचं काही काम नाही.
छान वाटलं.
<laughs> आपण दोघी मॅचिंग मॅच. आता आलोय आम्ही ताईच्या घरी.
आणि सुरेखा ताईचा अवतार पहा कसा झालाय.
आणि सुरेखा ताई चहा करते, मस्त असा चहा बनवलाय सुरेखा ताईने. आणि आता आम्ही मस्त चहा पिणार आहे.
फक्कड चहा बनवलाय बाई.
आणि आणून मी एक पार्सल मागवलंय, अजून ते आलं का मग आम्ही मस्त त्याच्यावर ताव हाणू.
तुम्ही दोघी नुसत्या पार्सल वय.
आम्ही मस्त ताव हाणू त्याच्यावर.
बिर्याणी मागवली त्यांनी.
येस बॉस, हम खाएंगे पार्सल, तुम देखेंगे हमारा मुंह.
चलेगा चलेगा.
मम्मी, मोबाईल कुठे ठेवला?
<laughs>
तिकडे याच्यावर.
काय दाजी असल्या माझ्या पोराला काहीच लागत नाही इथं.
पॅन्ट कुठे का त्याची?
घालते तर असं चहा केलाय ताईने.
हो, पेन घे तुला, पेन घे.
भार्गवला काही नाही लागत काय दाजी असल्या इथं. त्यांच्या घरी असलं
तेव्हा गेला.
हा, घे तुला घे.
त्यांच्या मागच पळतो जसं त्यांचा फॅन आहे छोटा.
अगं ते बाहेर गेलो, डोकं डोकं पाहत होतं, कुठे चालले तुम्ही?
दाजींचा कोणी फॅन असा नाही तर जसं माझ पोरग दाजींचा लय फॅन
हा.
छोटा फॅन आहे तो, छोटा फॅन.
आहे मोठा. हा हा.
फॅन. आजी काय
बरं
त्या बाई पाय बर का परत
रिप्लाय देते काय माहिती फॅन मोबाईलला.
चहा घ्या.
मला नको विचार.
केला होता.
पार्सल आ गया है.
क्या मंगाया था?
बिर्याणी.
ओ, तो बहुत अच्छे से खा रहे हैं.
चला आणि सोड.
ते याच्यावर दिसत नाही का बिर्याणी?
मग दम बिर्याणी का चिकन बिर्याणी मागवली?
चिकन बिर्याणी. दम नाही मागवली.
मग सोड चाल.
दमच असेल.
नाही, चिकन बिर्याणी दम नाही मागवली.
हा का?
चल ना.
करा, स्टार्ट करा.
ते पातेलं घे, नाही ताट घे.
सारखं.
करा, चालू करा.
चलो.
अरे इकडे पडशील तू आता.
काम तमाम कर लो.
शूट घेतो.
सुटान ना काढाय.
मोबाईल आणणार आहे तिकडून.
वाव, रायता आ गया.
करायचं.
मग रायता पण दिला त्यांनी. भारी पार्सल देते का इकडं? वाटी पण दे दादू हा.
ये है हमारी बिर्याणी. <laughs> भूक लागली ती आम्हाला आल्या आल्या, म्हणून म्हटलं बा जाऊ द्या, ताईला करायला लावण्यापेक्षा बिर्याणी ऑर्डर करू. <laughs> दाजींची बारगाव सांभाळून फजिती आता येईन दा ऐकून खा कोण.
काढा बाई तुम्ही.
काढ ना. तर आता आमची बिर्याणी आम्ही ऑर्डर केली ती आली आहे आणि आता आम्ही मस्त मस्त खाणार आहे. आम्ही आलेलो आहे आणि मम्मी ते बाकी यायचे, तर दाजी त्यांना आणायला गेले आता. तर इथं चंदू काका सराफ म्हणून आहे, तिथं जाणार आहे आम्ही. मला पण जोडवे करायचे आहे आणि अनुसाठी चेन करायची आहे आणि मम्मीला पैंजण वगैरे बघायची, तर त्यामुळं मग बघू आता मम्मी ते येतील. चलो, आले हे सगळे आता. ब्लॉग मध्ये टाक. बस, चला. तर आलोय आता आम्ही हॉटेलला जेवण करण्यासाठी. सगळे खरेदी करून झाली आमची. हम्म? चलो, तर आमची खरेदी करून झालेली आहे आता आणि आता आम्ही हॉटेलला जेवण करायला आलोय. चला आणू. आपण कुठं आलो? कुठे आलो आपण? कुठे आलो?
काय झालं?
करायचे असं
धर ना, घाल ना याच्यात.
नाही, बस ना उभा.
बस बस.
पिलू, इकडे बघ. भार्गव, ते भार्गवची खिचडी आली आहे आता.
डिश मागवा.
डाळ खिचडा आता त्याला खाऊ घालणार आहे.
टेस्ट करून पाहिजे.
नाव संपे.
आता आम्ही इथं आलेलो आहे जेवायला आणि आली आमची चिकन
ताटा आम्हीच लावल्यात.
ताट.
घरी जाऊ.
ताट पण आम्ही लावायची अशी सिस्टीम आहे इथं आता.
टिश्यू पेपर गेले.
थोडी जरा कठीणच सिस्टीम आहे.
टिश्यू पेपर लय मोठे दिले. धर ग.
आता आम्ही घरी आलेलो आहे आणि मम्मी त्यांना कोण आणले. दादाला जिरा सोडा प्यायचा होता, त्याला सोडा आणला. आणि भार्गव बघा कसा आजीकडून आईस्क्रीम होतो. बा, तुला मिल्क आणलंय, मिल्क पे मिल्क.
बाळाला मिल्क.
आणि आमची पार जिरली आज हॉटेलला जाऊन. कसं होतं मग?
थोडस पुढं होतं रे ते हॉटेल खरंच.
लय भारी.
आपण ज्याला गेलो ते कसं होतं पण?
पाटील वाटा थोडस बोगद्याच्या पुढं होतं थोडं.
जाऊ दे आता त्या विषय.
एवढं बोगस क्वालिटी होती, बापरे बाप.
ए अगं, नको लय देऊ त्याला.
मग आम्हाला जेवण नाही आवडलं.
ए बाई, दे.
आलो तर माझं अजिबात पोट नाही भरलं, त्याच्यामुळे आम्ही पार्सल घेऊन आलोय आता आणि आम्ही पार्सल खाणार आहे. हे बघा, चायनीज आणलंय आम्ही, चायनीज चिकन लॉलीपॉप आणलाय आणि हे. चलो, मजा. आजीचा कोण घेतला आईस्क्रीम?
मला गेल्यावर यायचं जास्त.
हा, तुझं आहे. माझं कोण शिकवलं तुला खायला? हम्म?
थंड लागत, थंड लागत.
दे आजीचं.
अरे, तसं हलवायचं नाही, ती जाईल आईस्क्रीम निघून त्याच्यातली.
खा खा खा, थंड खा. खाऊ द्या आता मम्मी.
काय?
ते दे इकडं.
ये देखो हमारा चिकन लॉलीपॉप. ते खा, ते ये खा. तर असे आम्ही पान पण आणलेले आहे. आज लय दिवसाची इच्छा पूर्ण होतीये, कारण बाहेरगावच्या टायमाला मला लय पान खाऊ वाटायचे, तेव्हा मी लय पान खाल्ले होते आणि आता त्याच्यावर आज पहिल्यांदा पान खायला भेटू राहिलं. तर चला, मस्त असं ताव मारते पान.
ए नावाचं घेऊ. आज ए नावाचं पेन नव्हतं ना, त्यामुळे नाही घेतलं.
बटरफ्लाय.
आणि मी केली आहे सोन्याची अंगठी, पण ती सपनाची आहे.
आणि अनुला आता तिकडं. अनुष्का, तू कपडे घालून नाही दाखवले का मला? कसे येते काय?
तुला दिली होती का ग ही अंगठी?
दाखव तुझे कपडे कुठे ठेवले.
काय पोरी, ही अंगठी तुला दिली होती?
मम्मी, कपडे कुठे आहे माझे?
थोडीफार थोडी हे जोडवे केले मला मम्मीने.
हा. ऐक ना, त्या दिवशी
मला हे जोडवे केले, आता मी पायामध्ये घालते, मग तुम्हाला दाखवीन लुक कसा दिसतो. तर छान आहे, मस्त आहे, मला खूप आवडले.
अंगठी म्हणून सुद्धा घालू शकते तू.
आणि हे घेतली आहे मी सोन्याची अंगठी.
आणि ही आहे माझी सोन्याची अंगठी.
सॉरी, ती माझी आहे.
अगं बाई,
हो का? Okay madam. Chain देता का मला ही तुमची?
पाहिलं का?
तिला आता ही अशी गळ्यात आहे ना
सॉरी, सॉरी, don't touch.
सॉरी Sorry.
ना. Don't touch.
आणि तुमची सोन्याची अंगठी दाखवून घेतली, सॉरी सॉरी म्हणत्या.
आणि ती don't touch पाय ना, don't touch.
दोन आणि
दो मॅडम.
तुमच्या दोघींचं माप सेम आहे.
वो अंगठी नहीं, वो चेन दे दो ना हमको.
सॉरी.
प्लीज.
ही नवी आहे, ही
दे ना.
रिअली रिअली?
जुनी आहे.
ती ना नाटक करते.
रिअली.
तू मागितलं मागितलं, ती लगेच काढून दिली असती.
हा, पण व्हिडिओ म्हणून.
आणि ह्या कानातलं, हे कानातलं तर.
तर मम्मीने मला हे जोडवे केले, कसे दिसते नक्की सांगा कमेंट्स करून.
बहुत खूब दिखते थे, बढ़िया दिखते.
मला तर खूप आवडली ही डिझाईन, कारण ही नवीन डिझाईन आलेली होती तिथं आणि मग मी घेतली त्यांच्याकडून. कशी दिसते ग? छान दिसते.
थांब ना, त्याची मम्मी घालीन, मला घालून देईल तर तो.
बाय.
चालली आता काय काम ती ड्युटीवरती.
ओ, काय झालं?
काय म्हणजे
मी मी मी
मे मे.
त्याला जायचंय म्हणतो.
मला यायचं.
कुठे जायचंय?
ओ ओ ओ, बाय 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 बाय.
अगं तुमच्याकडे जायचंय, तुमच्याकडे जायचंय.
कुठे जाय? हो, हे काय घ्यायचं बघ तुझ्याकडं, काय बघ बरं.
हा, त्यावरची.
घे. काय काय नाव का ते? पॅन्ट घालून येतो.
चला आता काकाला जायचंय, चल.
पॅन्ट घाला, चला. पॅन्ट पॅन्ट जा मामा.
चला. तर आता आमचं आवरलंय आणि मामा आलेले आहे, तर आम्हाला जायचंय.
कुठे?
तर इथून आम्ही रिक्षाने जाणार तिकडे. मामा आले, मामाचं काही काम होतं संगमनेरमध्ये, तर तिथं मामाने बोलवलंय आम्हाला आणि आता आम्ही मामासोबत साकूरला जाणार आहे.
मला नाही माहिती.
तर चाललो आता आम्ही, निघालोय लगेच. आवरलं आता आमचं सगळं. भार्गव पण खूप चिडचिड करायला लागलाय आता, कारण त्याची पण झोप झाली नाही. कारण काळेदाजी जेवण करायला आले होते तर तो उठला, त्याला काळेदाजी खूपच जास्त आवड त्याच्यामुळे.
बाबा कुठे? काका नाही इथं, गेले कामावर.
काका बुर्र गेले. चला. चला आता निघतो आम्ही पटकन, उशीर होतोय कारण मामा आले आता, नाही तर बोलतील मग परत.
तुला जायचंय आता.
आणि आता ताई कधी येते काय माहित.
सपना का हे मी येणार खरं जळगावला बरं का.
ये, नक्की ये.
कधी?
ताईला घेऊन जाते आता मी जळगावला, जाऊ दे माझ्या घरी.
आधी मम्मीला म्हणती, मग ताईला म्हणती.
ताईला पण घेऊन जावं लागेल.
मग माझ्या पोरं बी घ्यावं लागतील.
घेऊ ना मग त्यांना काय.
मी येणार आहे पण 2-3 दिवसात सुट्टी असले तर.
नाही. बर, ठीक आहे, चला ना आता सुट्टी ती.
बर.
हॅलो हॅलो, हा बोल ना. आम्ही अजून इथंच या फाट्यावर. हा, रिक्षा नाही अजून. अरे फाट्यावर म्हणजे आम्ही रस्त्याने त्या फाट्याच्या इथून ते किती लांब आहे तो फाटा पाय.
आलो 5-10 मिनिटात.
नाही नाही, आलोच 5 मिनिटं. हा, आलो आलो. चल पटकन.